आज इथे मी मस्त अशा बाहेरून खुसखुशीत आवरणाच्या मटार करंज्या केलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेलं आहे, कोटिंग छान झालेलं आहे, आतलं सारण सुद्धा छान झालंय. भरपूर टिप्स दिलेले आहेत, जरूर करून बघा. आणि या मटार करंज्या कशा करायच्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर मस्त थंडी पडलेली आहे. या थंडीमध्ये वेगवेगळे गरमागरम पदार्थ घरोघरी होत असतात, तर त्यातलाच आज आपण एक मस्त पदार्थ करणार आहोत जो की मस्त असा खस्ता आहे आणि अतिशय चवदार लागतो खाण्यासाठी. मार्केटमध्ये, मंडईमध्ये भरपूर प्रमाणात आता मुबलक प्रमाणात ताजे मटार आलेले आहेत. तर म्हटलं चला या ताज्या मटाराची आज आपण करूयात मटार करंजी. अतिशय सुंदर लागते चवीला, सारणमधलं खूप छान होतं आणि भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत बाहेरचं आवरण छान होण्यासाठी, सारण छान होण्यासाठी. तर चला करूयात मटार करंजी. तर आता आपण सुरुवात करूयात. तर एक परात घेतलेली आहे. या परातीमध्ये इथे बाहेरचं आधी आपण कोटिंग तयार करून घेऊयात, त्याच्यासाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. तर इथे अर्धा कप मी मैदा घेतलेला आहे, हा परातीमध्ये घालून घेतेय. त्यानंतर यामध्ये घालतीये चवीनुसार मीठ. त्यानंतर यामध्येच घालतीये मी ओवा घालतीये साधारण अर्धा चमचा. हातावरती आधीच ओवा मी क्रश करून घेतलेला आहे. हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये 1 टेबलस्पून इथे मी साधं थंड तेल घालतीये आणि हे तेल ह्या मैद्यासोबत आपल्याला छानपैकी असं चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मैद्याला हे सगळं तेल छानपैकी लागलं गेलं पाहिजे. हे बघा, हे अशा पद्धतीने, हे बघा असं चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे मैद्याला सगळीकडून तेल छान लागलं जातं. आणि जर मूठ वळल्या गेली तर इझिली मूठ होतीये आणि मस्त असं तुटल्या जातंय इझिली. बघू शकाल इथे तुम्ही, म्हणजेच आपलं मोहन एकदम व्यवस्थित पडलेलं आहे. आता यामध्ये आता थोडं थोडं मी पाणी घालतीये आणि ह्याचा घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. अजिबातही सैलसर गोळा मळायचा नाही. जर सैलसर गोळा मळाल तर एक तर पारी देखील करंजीची मोठी होते, जाड होते आणि ती मऊ पडण्याची पण शक्यता असते. म्हणून कणिक किंवा हे पीठ मळताना आपल्याला ह्याचा घट्टच गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, आता थोडं थोडं पाणी घालतीये आणि ह्याचा घट्टसर गोळा मळून घेतीये. तर हे बघा, छानपैकी ह्याचा असा मी घट्टसर इथे छान गोळा मळून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, अजिबातही सैलसर गोळा मळायचा नाहीये. हे बघा, घट्ट गोळा मळलेला आहे. आता या गोळ्यावरती झाकण ठेवूयात आणि 15 ते 20 मिनिटं हा रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. आता इकडे आपला डो रेस्ट होण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण मधलं स्टफिंग किंवा सारण तयार करून घेऊयात. तर इथे गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवली आहे. यामध्ये 1 टेबलस्पून मी तेल घालून घेतेय. तेल छान गरम होऊन देऊयात आधी. आता तेल छानपैकी गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेतेय. जिरे सुद्धा छान मस्त तेलामध्ये असे फुलून द्यायचे, म्हणजे त्याची चव छान उतरते. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्येच घालतीये पाव चमचा हिंग. त्याच्यानंतर यामध्ये घालतीये मी इथे आलं लसूण हिरवी मिरची ह्याचा मी ठेचा करून घेतलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलंय आणि हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. तर आता हा ठेचा यामध्ये घालून घेऊया. हे बघा, तुम्ही जर लसूण खात नसाल तर लसूण ह्याच्यामध्ये तुम्ही स्किप केला तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा, हा मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. मस्त सुगंध दरवळतोय. आता यामध्येच घालतीये मी पाव कप ओल्या नारळाचा चव, हा देखील ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने एक साधारण 30 ते 40 सेकंद हा आपण परतून घ्यायचा आहे. मंद आचेवरच परतून घ्यायचा, हाय हीट ठेवायची नाही, नाहीतर मग खालती मसाले लागून करपण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने आता यामध्ये घालतीये मी पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड. हे मिक्स करून घेऊयात आधी. मस्त सुगंध येतोय. आणि आता या सारणामध्ये, ह्या मिक्सचरमध्ये, ह्या मिश्रणामध्ये 1/3 कप इथे मी मटार घालून घेतेय. हा फ्रोझन मटार नाही, हा फ्रेश मटार आहे. तुम्ही याऐवजी फ्रोझन मटार वापरला तरी सुद्धा चालू शकतं. आणि हा मटार मी कोमट पाण्यामध्ये छानपैकी असा पाण्यामध्ये उकळवून घेतलेला आहे छानपैकी आणि मऊसूद शिजवून घेतलेला आहे आधीच. तर आता हा मटार ह्याच्यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. मस्त सुगंध येतोय. आणि हे जे चमच्याचं लागलेलं आहे हे सुद्धा या कढईमध्ये असं घालून घ्यायचं, म्हणजे ते सुद्धा छानपैकी परतल्या जातं. आणि हे छानपैकी आपल्याला मिसळून घ्यायचं आहे, परतून घ्यायचंय. आता यामध्ये घालतीये मी साधारण पाऊण चमचा गरम मसाला. त्यानंतर घालतीये मी चवीनुसार मीठ.
आणि थोडीशी साखर घालतीये. तुम्हाला साखर आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि हे असंच सुकं सुकं आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनिटं, फार वेळ लागत नाही. तर आता हे साधारण 3 ते 4 मिनिटं छानपैकी असंच परतून घेतलेलं आहे मी. मस्त दिसतंय सारण, बघू शकाल इथे तुम्ही. आता काय करायचं, एक पोटॅटो मॅशर घ्यायचा आणि हे छानपैकी मटार ना आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही चॉपरमध्ये आधी मटार बारीक करून घेतले तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे बघा, असे थोडेसे मॅश करून घ्यायचे. आधीच मटार मी शिजवून घेतलेले आहेत म्हणून पटपट मॅश होत आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्याला चिकटलेला सुद्धा काढून घेऊयात. हे सुद्धा आता एकजीव करून घेऊयात आणि छानपैकी असं सुकं सुकं होईपर्यंत ना परतून घ्यायचं. हे बघा, हे मिश्रण आता सुकं सुकं झालेलं आहे आपलं, बघू शकाल इथे तुम्ही. गॅस मी मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त असं सुकं सुकं झालंय, बघू शकाल इथे तुम्ही. आता गॅस बंद करतेय आणि हे मिश्रण संपूर्णपणे आधी आपण आता गार करून घेऊयात. तर आता हे मिश्रण संपूर्णपणे गार झालेलं आहे. मस्त दिसतंय मिश्रण, बघू शकाल, आणि चव अतिशय सुंदर लागते. आता यामध्येच सगळ्यात शेवटी हे गार झालं ना की मग ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी आता साधारण एक मोठा चमचा लिंबाचा रस घालून घेतेय, म्हणजे त्याने छान अशी चटपटीत चव येते. हे बघा, हे मिक्स करून घेऊयात छान. हे मिक्स करून झालं की आता हे लगोलग आपण आता ह्याच्या करंज्या करायला घेऊयात. तर आता हा गोळा सुद्धा आपला साधारण 15 ते 20 मिनिटं रेस्ट करून झालाय. हा पोळपाटावर घेऊन परत एकसारखा करून घ्यायचा. हे बघा, आणि ह्याच्यातून तुम्हाला कितपत छोटी हवी आहे मोठी हवी आहे ना करंजी, त्या हिशोबाने ह्याचे गोळे करून घ्यायचे. हे बघा, एकसारखे गोळे करून घ्यायचे म्हणजे करंजी छान पडते आणि एकसारख्या आकाराच्या होतात. लिंबा एवढे साधारण मी गोळे घेतेय. तर एवढ्या अर्ध्या कप मैद्यामध्ये ना साधारण 6 करंज्या छान होतात. मध्यम आकाराच्या 6 करंज्या छान होतात. हे बघा, आता यामधून एक गोळा घेऊयात आपण. एकसारखा करून घ्यायचा, हातावरती पोळपाटावर ठेवून घ्यायचा आणि शक्य होईल त्याची पातळ पोळी लाटून घ्यायची. हे बघा, पातळ पोळी लाटल्याने करंजी छान खुसखुशीत होते. कोणतंही तेल किंवा कोणतंही काही पीठ वगैरे लावण्याची गरज पडत नाही, कारण ह्याच्यामध्ये मोहन घातलेलं आहे म्हणून. हे बघा, अशा पद्धतीने लाटून घेते पोळी.
मस्त, हे बघा छान पातळ लाटल्या गेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता एका साईडला ह्यामधलं एक चमचाभर सारण मी ठेवून घेतेय. हे बघा, जेवढं जास्ती सारण असेल ना तेवढी करंजी खायला छान लागते. हे बघा मस्त घ्यायचं सारण. आता सगळीकडून हे बघा या साईडने सुद्धा आणि या साईडने सुद्धा पाण्याचा हात लावून घ्यायचा, पाण्याचं बोट लावून घ्यायचं आणि हे छानपैकी असं सील करून घ्यायचं. हे बघा सारणमध्ये करायचं आणि छान असं हे बघा सील करायचं. हे असं ओढायचं बाहेर थोडंसं. हे बघा मस्त. आणि हे बघा, आणि माझ्याकडे हा फिरकीचा चमचा आहे तर त्यानेच मी आता ह्याला करंजीला आकार देऊन घेतेय. तुम्ही काट्या चमच्याने केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे बघा अशा पद्धतीने मस्त छान झाली आहे करंजी, बघू शकाल इथे तुम्ही. आता अशाच पद्धतीने सर्व करंज्या करून घेतेय. तर अशा पद्धतीने इथे सर्व करंज्या मी करून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला खूप एक्सेस हाय हीटवर गरम नाही करायचंय, फक्त तेल थोडंसं कोमटपेक्षा थोडंसं जास्ती वर गरम हवंय, नाहीतर मग तेलात करंजी टाकल्या टाकल्या त्याचा कलर बदलतो आणि आतून कच्ची राहते. आणि जर कमी गरम असेल ना तेल तर करंजी जास्ती तेल पिण्याची सुद्धा शक्यता असते. आता यामध्ये एक गोळा घालून बघूयात मैद्याचा आपण. हे बघा बुडबुडे येत आहेत पण एकदम फसफसून असं वरती येत नाहीये, बघू शकाल इथे तुम्ही. हळूहळू हा गोळा वरती येतोय, म्हणजेच आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे. आता यामध्ये एक एक करंजी सोडून घेऊयात आणि करंजी आपल्याला स्लो टू मीडियम हीटवरच तळून घ्यायची आहे. कढईमध्ये एका वेळेस जेवढ्या करंज्या बसतील तेवढ्याच आपल्याला करंज्या घालून घ्यायच्या आहेत आणि स्लो टू मीडियम हीटवर गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छानपैकी तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरवरती ह्या करंज्या मी छानपैकी तळून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही मस्त कलर आलेला आहे आणि अजिबातही तेलकट झालेल्या नाहीयेत. आता ह्या काढून घेऊयात आपण एका डिशवरती. हे बघा मस्त अशा खस्ता झालेल्या आहेत आणि अजिबातही तेलकट दिसत नाहीयेत. बघू शकाल तुम्ही वरतूनच दिसतंय की नाही तेलकट झालेल्या. आता ह्या एका पद्धतीच्या जाळीवरती काढून घेऊयात, म्हणजे जाळीवर काढल्याने या सॉगी होत नाहीत, त्याला सगळीकडून हवा लागल्या जाते. आणि आता ह्या जाळीवरती काढून घेऊयात. तेल संपूर्णपणे निथळून घ्यायचं आणि मग जाळीवर काढून घ्यायचं. हे बघा मस्त छान दिसतायत, बघू शकाल इथे तुम्ही.
आता अशाच पद्धतीने सर्व करंज्या मी करून घेते. तर अशा पद्धतीने सर्व करंज्या इथे छानपैकी मी तळून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेले आहेत. एक तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. हे बघा, आवाज ऐकू शकाल तुम्ही, एकदम अशा फ्लेकी झालेल्या आहेत. हे बघा, मस्त आतपर्यंत छानपैकी सारण गेलेलं आहे. तर जरूर करून बघा, ह्या करंज्या तुम्हाला नक्की आवडतील. हिवाळ्यामध्ये जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.